सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मी Uttam Kamthe, Uttam Kamthe official YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण नेहमीच कोणत्या ना कोणत्या विषयावरती या सामाजिक विचारपीठावरून विषय मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजचा विषय आहे आपला की भारत पाकिस्तान जे युद्ध झालं आहे, जे ऑपरेशन सिंदूर, या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं देशामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये आपल्या भारतीय जवानांनी निश्चितच चांगली कामगिरी या ठिकाणी पार पाडलेली आहे. अगदी दहशतवादी हा जे हल्ले होते, अड्डे होते, ते संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय सेनेने, इंडियन आर्मीने खऱ्या अर्थाने केलं आहे. त्या सर्व भारतीय सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, त्यांच्या सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील त्या सर्वांचंच मनापासून या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. या अभिनंदन करत असताना आपल्याकडे एक विषय मागील दोन महिन्यापासून एक पेंडिंग आहे, त्या विषयावर मात्र आपण कुणीही बघायला तयार नाही आहे. तर तो विषय कोणता, जो आपल्या पुण्यातील Pradeep R D R R D Ocha जो संचालक होता प्रदीप कुरूळकर, हा भारतीय प्रशासनातील एक आर एस एसचा एजंट आहे, आत आतंकवादी एजंट आहे. याला आजपर्यंत अटक का केली गेली नाही? याला लपवण्यामागचं कारण काय? हा प्रदीप कुरूळकर आपल्या भारताची गुप्त माहिती पाकिस्तान यंत्रणा देतो आणि तरी देखील आपल्या भारतातील ही न्यायव्यवस्था, प्रशासन व्यवस्था किंवा राज राजकीय व्यवस्था ही सगळी याच्याकडे डोळे झाकून बघत आहे. ह्या डोळे झाकून बघण्यामागचा उद्देश काय आणि ह्याला का लपवलं जातंय, ह्याच्या मागचा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. ह्याच्या मागं कुठली राजकीय शक्ती काम करते का? कारण हा मूळचा आर एस एसचा आहे, तर हा आर डी ओचा संचालक असलेला हा आतंकवादी खऱ्या अर्थाने ज्यांनी आजपर्यंत कधीही ह्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही, कारवाई का झाली नाही किंवा कारवाई का केली गेली नाही, असा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये येतो का नाही? हा प्रश्न निर्माण झाला या ठिकाणी. जो आतंकवादी आहे, जो गुप्तहेर आहे पाकिस्तानचा, जो पाकिस्तानच्या यंत्रणेला आपली गुप्त माहिती पुरवतो, त्याचंही एक अफेअर आहे. या अफेअरच्या माध्यमातून यांनी माहिती पुरवलेली आहे. आणि हा लंडीबाज, लफडेबाज आणि आतंकवादी खरा, याला का राजा असं दिला गेला किंवा ह्याच्या पाठीमागचा बोलता कोण आहे याचा विचार आपण निश्चित केला पाहिजे. कारण आपण हा विचार करत नाही. ह्याचं प्रकरण जाणीवपूर्वक दाबलं गेलंय का? का हा एक उच्च वर वर्णीय आहे म्हणून. या ठिकाणी एखादा शेख, पठाण किंवा एखादा मुसलमान असता तर ह्याला जगणं मुश्किल केलं असतं, ह्याची धिंड काढली असती, ह्याला ठोक बेटल ते ठोकला असता. परंतु हा उच्चवर्णीय असल्यामुळं तीन टक्केवाला ह्याला राजास दिला गेलाय असं आमचं ठाम मत आहे. जर ह्याला दिला नसेल, दिला असेल तर ह्याच्या मागं काहीतरी राजकीय गणित दडलेले आहेत. या देशाचं राजकारण कर करण्यामागं काही राजकीय पक्ष जाणीवपूर्वक अशा लोकांना पाठीमाग घालतात आणि नको ती प्रकरण उकरून काढायची आणि त्या मीडिया मीडियाला ते तेलमीठ लावून सांगायचं. त्या मीडिया मीडियाचा पण टी टी आर पी वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून ते मीडियाचं देखील काम करायचे. आज विकाऊ पत्रकार हा आतंकवाद्यापेक्षा घातक असतो. मी काल परवा ते ठेवलं होतं, हा आपल्यापैकी अनेकांनी पाहिलं, बरोबर आहे. मग जर विकाऊ पत्रकार आतंकवाद्यापेक्षा घातक आहे, हा तर खरा आतंकवादी आहे हा प्रदीप कुरुलकर, याला का धरून ठेवलाय, ह्याच्यावर का कारवाई केली नाही, हा आम जनतेला प्रश्न आहे. आता बार भारत पाकिस्तान युद्ध चालू झालेलं आहे. आज तुमच्या आमच्यावर कधीही गदा येऊ शकते सर्व भारतीय भाषेवर. असा असताना देखील हा नीच वा नीच हरामखोर हा प्रदीप कुरुलकर हा खरा आतंकवादी, यांनी आपली गुप्त माहिती पाकिस्तानला पुरवली आहे आणि तरी देखील तुम्ही आम्ही काही करत नाही. या कुरुलकरचं करायचं काय? तुम्ही आम्ही निश्चित हा प्रश्न प्रश्न प्रशासनाला विचारला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जास्तीत जास्त पोचवा. याला लाईक करा, शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Uttam Kamthe official YouTube चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल जरूर करावं. एवढं बोलून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. काही चुकीचं वाटलं असेल तर निश्चित माफ करावं. पुनश्च एकदा जय जिजाऊ, जय शिवराय.